कुणी फडतूस म्हणो, कुणी टरबुजा म्हणो, कुणी काहीही म्हणो, आपलं काम भलं आणि आपण भले. पण कधी कधी संयम ढळतोच. त्या देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहोत, कारण की आज आपण सगळ्यांनी राजकीय वगैरे सगळे भेदाभेद बाजूला ठेवून देवेंद्र फडणवीस यांचं खास अभिनंदन केलं पाहिजे, कारण त्यांना डॉक्टरेट ही पदवी मिळते आणि ती परदेशातल्या विद्यापीठाकडून मिळते. कोयासन हे जे जपानचं विद्यापीठ आहे, एकशे वीस वर्षामध्ये पहिल्यांदा हे विद्यापीठ डॉक्टरेट द्यायला निघालेलं आहे आणि त्यासाठी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना डॉक्टरेट देण्याचं ठरवलेलं आहे. आणि आज सायंकाळी mumbai विद्यापीठाच्या दीक्षांत सभागृहामध्ये हा सोहळा पार पडणार. तर हा ही डॉक्टरेट पदवी स्वीकारताना नेमकं maharashtra चं चित्र काय आहे, भाजप समोर कोणती आव्हाने आहेत आणि मुख्य म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे यांना फोडून जे काही नव्याने महायुतीचं सरकार स्थापन केलं होतं त्याचं बक्षीस म्हणून त्यांना काय देण्यात आलं होतं, उप म्हणजे डिमोशन करण्यात आलं. आणि आता ते लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जे काही निघालेले आहेत maharashtra तले सर्वोच्च भाजपचे नेते म्हणून, तर त्याचं बक्षीस त्यांना केंद्रामध्ये वर्णी लागणार, केंद्रामध्ये त्यांची मंत्री म्हणून वर्णी लागणार आणि मुख्यमंत्री पदापासून त्यांना दूर ठेवलं जाणार का, याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दुसरं, मराठा आरक्षणाची धग आणि त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यावर होणारी टीका या संबंधी देखील आपण थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. देवेंद्र फडणवीस यांना कोयासन विद्यापीठाने जी डॉक्टरेट देण्याचं ठरवलेलं आहे त्यासाठी त्यांनी निकष कोणते लावले? जलयुक्त शिवार योजना आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे सामाजिक समानता, म्हणजे एक विकासाभिमुख नेतृत्व, सामाजिक समानतेसाठी हा पुरस्कार, ही डॉक्टरेट त्यांना देण्यात येणार आहे. दोन हजार पंधरा मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी कोयासन विद्यापीठाने फडणवीसांना आमंत्रित केलं होतं. त्याच्यानंतर दोन हजार अठरा आणि दोन हजार तेवीस म्हणजे गेल्या ऑगस्टमध्ये ते तिथे जाऊन आले त्या विद्यापीठात. तिथे ते गणपती घेऊन गेले होते, आपल्या maharashtra चं संस्कृती श्रद्धास्थान, आणि ती गणपतीची प्रतिमा त्यांनी त्या कोयासन विद्यापीठाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना दिली. त्यांना जशी दिली, तिथले जे वेगवेगळे उद्योजक आहेत कॉर्पोरेट मधले, त्यांना देखील ही प्रतिमा त्यांनी दिली. आणि त्यामुळे झालं काय, त्यामुळे असं झालं की maharashtra मध्ये गुंतवणूक वाढली ना हो. म्हणजे पंतप्रधान narendramodi यांनी दोन हजार चौदा नंतर जे काही विश्वभ्रमण सुरू केलं, त्यांनी जपानला एक चीनचा प्रतिस्पर्धी म्हणून जवळ केलं, त्यांची नीती, आणि मग ती यशस्वी झाली. मग तुमचे बुलेट ट्रेन असो, इतर काही मोठमोठे उपक्रम असो, त्यांनी जपान सरकारने शासकीय इतमानाने पंतप्रधान narendramodi यांना जी ट्रीटमेंट दिली होती तीच ट्रीटमेंट देवेंद्र फडणवीस यांना मिळते आहे, मिळालेली आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी जसं जलयुक्त शिवार, आता ती ठाकरे सरकारमध्ये ती बंद पडली होती वगैरे, त्याच्यावरचं राजकारण बाजूला ठेवू आपण, परंतु ज्या वेळेला शाश्वत विकास ध्येयांचा विचार मांडला गेला दोन हजार सोळा मध्ये जानेवारी एक जानेवारीला, आणि मग पंतप्रधान narendramodi यांनी युनायटेड नेशन मध्ये खणखणून भाषण केलं, सबका साथ सबका विकास, शाश्वत विकास ध्येयांच्या प्रतिबिंब आमच्या भारताच्या विकास एजेंडामध्ये पडलेलं आहे वगैरे वगैरे त्यांनी भाषण केलं. त्याच्यानंतर मग नीती आयोग या संस्थेवर म्हणजे National Institution for Transforming India ही हा ह्या नीती आयोगावर जबाबदारी देण्यात आली की तुम्ही शाश्वत विकास ध्येयांचं नोडल एजन्सी म्हणून काम करा. मग तिथं देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून अनेक प्रेझेंटेशन दिले. मग maharashtra मधली ही जलयुक्त शिवार योजना ही कशी फलदायी आहे आणि याच्यातून कसा कशा प्रकारे सिंचन क्षेत्र वाढणार आहे, शेतीचा कसा विकास होणार आहे, उत्पादन कसं वाढणार आहे, तिथल्या शेतकऱ्यांना कसा उपयोग उपयोग होणार आहे, वातावरण बदलाच्या परिस्थितीमध्ये याचा कसा उपयोग वगैरे वगैरे त्यांनी छान प्रेझेंटेशन केलं होतं. तर ते या विद्यापीठाने लक्षात घेतलं. दुसऱ्या विद्यापीठाने अजून काय लक्षात घेतलेलं आहे की यांना विकास हा भिमुख नेतृत्व आहे, विकास नीती आहे, हे सगळं त्यांनी ते डोक्यामध्ये घेतलं. आणि सामाजिक समानता, आता त्या जपानच्या बिचाऱ्या लोकांना इकडं मराठा आरक्षणावरून काय जे काही रणकंदन माजलेलं आहे, जी काही परिस्थिती ज्वालाग्राही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याच्याबद्दल काय, तर त्याच्याबद्दल राजकीय टीका ही होतच राहणार आहे. मग मराठा आरक्षण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुमची ती विकसित भारत असो किंवा मोदी ॲट नाईन असो किंवा राज्य सरकार शासन आपल्या दारी असो, राज्य सरकार असो केंद्र सरकार असो, कुठल्याही योजना आमच्या गावामध्ये आणू नका जोपर्यंत तुम्ही आरक्षण देत नाही. असं हे परवा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सिल्लोड तालुक्यातल्या धानोरा गावातल्या लोकांनी सांगितलं. आणि तो जो काही मोदी मोदींची हमी हा जो काही रथ, तो योजनांचा सगळा पाढा वाचणारा जो रथ आहे तो गावकऱ्यांनी परत पाठवला. चार दिवसापूर्वी सातारा जिल्ह्यामधल्या एका गावामध्ये काय झालं की तुम्ही मोदी की गॅरंटी हे त्याच्यावर लिहू नका, तुम्ही भारत सरकार की गॅरंटी असं लिहा.
आणि मग तसंच अकोला जिल्ह्यामध्ये झालं, असं घडतंय एकीकडं. म्हणजे तुम्ही फक्त भाजपचा प्रचार करू नका, नंबर एक. नंबर दोन, तुम्ही आधी आरक्षण द्या आम्हाला, असं मराठा समाजातले लोक म्हणतात, ते गावकरी त्यांना परत लावत होते. हे आव्हान एक सर्वोच्च नेते म्हणून फडणवीस यांच्या समोर आहे. आणि मग त्यांची जी अवहेलना नेहमी केली जाते, आता त्यांनी काय केलं, मराठा आरक्षण आंतरवाली सराटीमध्ये गृहमंत्री म्हणून जो काही त्यांनी माफी मागावी लागली त्यांना, ती का की ते लाठीमार झाला आणि तिथून हे सगळं आता जे काही रामायण महाभारत घडतंय त्याचे सगळे जबाबदार त्यांना ठरवलं जात आहे. तसं त्यांनी सांगून अनेकदा ते सांगत आहेत की मी मुख्यमंत्री असताना जे सोळा टक्के आरक्षण दिलं होतं ते हायकोर्टाने मंजूर केलं होतं, सुप्रीम कोर्टामध्ये ते काही टिकलं नाही आणि ठाकरे सरकारला ते काही टिकवता आलं नव्हतं. आता पुन्हा क्युरेटिव्ह पिटिशन वगैरे आम्ही ते करू आणि म्हणून मनोज जरांगे पाटील आता तुम्ही काही mumbai ला येऊ नका, mumbai ला येऊन सगळे ते जे काही तुम्हाला जे आव्हान दिलंय की आमची शौचाची व्यवस्था करा, आमच्या जनावरांची व्यवस्था करा, आमच्या ट्रॅक्टर पार्किंगची व्यवस्था करा, आम्ही जे कोट्यवधी लोक येऊ त्यांच्या राहण्याची व्यवस्था करा, म्हणजे हे सगळं करा तुम्ही, असं जे काही आव्हान तुम्ही निर्माण करू पाहता ते काही येऊ नका बाबांनो mumbai मध्ये, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तर आता ज्या वेळेला mumbai विद्यापीठामध्ये आज जो कार्यक्रम होईल त्याच्यानंतर अनेक राजकीय पक्षांकडून देखील डॉक्टर देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन केलं जाईल आणि मविवाचे नेते देखील त्यांच्या शैलीमध्ये खास अभिनंदन करतील. आणि तेच आपल्या नशिबी आहे की राजकीय लोक जे जी गोष्ट एखादी चांगली घडते त्याचं उदार मनाने कौतुक करत, त्याच्यावर टीका करत, वातावरण अधिकाधिक कसं कलुषित होईल हे बघता. आता देवेंद्र फडणवीस यांनी फोडाफोडी केली किंवा त्यांनी काय कशा पद्धतीने सगळे म्हणजे ते म्हणतात की संन्या मी काही संन्यासी नाही, भगवे वस्त्र घालून काही राजकारण करत नाही, त्याच्यामुळे मी हे केलं, मला संधी मिळाली, माझी दादा नाही बरोबर घेतलं, यांना एकनाथ शिंदेनाही बरोबर घेतलं. आणि मग उमेदवारी आता मिशन फोर्टी फाईव्ह सक्सेसफुल करायचंय. मग आता मागच्या वेळेला जसे एक्केचाळीस जागा निवडून आल्या होत्या महायुतीच्या, तशाच किंवा त्याच्यापेक्षा जास्त निवडून आल्या पाहिजेत, ही आपल्यावर जबाबदारी आहे असं देवेंद्र फडणवीस पदाधिकाऱ्यांना सांगतात. ते सांगत असताना ते अनेक गोष्टींचे पदर त्यांना पूर्ण जाणीव की सध्याची वस्तुस्थिती काय, आपल्या समोर आव्हानं काय काय उभी राहिलेली आहेत. आता राष्ट्र शासन आपल्या दारीला कुठं गालबोट लागू नये म्हणून ते जरांगे पाटलाचं उपोषण गुंडाळायला गेले आणि काय भलतंच घडलेलं आहे. तसं आता ते मोदी रथ किंवा तो जो काही केंद्र शासनाचा फिरतोय विकसित भारत म्हणून, तिथे आता गालबोट लागण्याची तिथे काय अडवणूक केली जाते, हे सगळं आव्हान आहे.
मग ते आव्हान डोळ्यासमोर ठेवून देवेंद्र फडणवीस यांना आपलं राजकारण करायचं. मग त्यांनी जसं मी सुरुवातीला सांगितलं की ज्या वेळेला eknathshinde यांची पत्रकार परिषद त्या राजभवनाच्या त्या ठिकाणी झाली आणि त्यांनी सांगितलं की मी आम्ही असं असं करतोय आणि देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं की आता मुख्यमंत्री म्हणून eknathshinde हे शपथ ग्रहण कर. त्यावेळेला जो सन्नाटा पसरला होता त्या परिसरात आणि भाजपचे बरेच नेते तिथं आशिष शेलारांसह समोर बसले होते, त्यांनी काय जे छद्मी हास्य केलेलं ते अजून आपल्याला आठवता येते. मग देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की मी सरकारच्या बाहेर थांबणार आहे, मला पदाचा मोह नाही, असं त्यांनी सांगितलं. मग ते मी पुन्हा येईन पुन्हा येईन पुन्हा येईनचं काय झालं हे विचारायचं काही नाही. पण आता मग त्यांचं ते जसं डिमोशन, त्यांना एवढं राजकीय कर्तृत्व गाजून देखील मोदी आणि शहांनी त्यांना ते बक्षीस उपमुख्यमंत्री पदाचं दिलं. राष्ट्रीय अध्यक्षांच्या मार्फत ट्विट करून त्यांना आदेश देण्यात आला की तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून सरकारमध्ये सहभागी व्हा. मग आता लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने हे जे काही जबरदस्त मोठं आव्हान आहे, आता आव्हान काय की आता सी वोटर असेल किंवा बाकीचे काही सेफॉलॉजी जे काही पाहणी अहवाल जे समोर देतात, परवा जो पाहणी अहवाल आलेला आहे की जरी तुम्ही राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड इकडे बाजी मारलेली असली, भले तुमची टक्केवारी काही फार वाढ, काँग्रेसची आहे तिथं टक्केवारी आहे, त्याचा विचार न करता आता maharashtra काय घडणार आहे, तर maharashtra मध्ये मरा मविवाची मतं ही जास्त असणार आहेत असा तो अहवाल आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला मिशन फोर्टी फाईव्ह गाठता येईल का याच्यासमोर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना प्रचंड अशी धडपड करावी लागणार आहे. कारण की त्यांनी सगळे राजकीय म्हणजे एक न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं धुरंधरत्व राजकारणामधलं त्यांनी आणलं. एकनाथ शिंदेंना हिंदुत्वाच्या नावावर shivsena पण बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊन निष्ठावान हे सगळं भाजप युतीशी त्यांनी जोडलं, परंतु त्यांनी नंतर जे काही केलं अजित पवारांना बरोबर घेतलं आणि त्यामुळं आर एस एस असो किंवा भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते हे नाराज झाले. मग ते नाराज झाले, आता ती नाराजी दूर कशी करायची म्हणून त्यांनी नवाब मलिक म्हणजे हिवाळी अधिवेशनाच्या वेळेला ते जे सत्ताधारी बाकार येऊन बसले, देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब जाहीर पत्र करून टाकलं. ते अजित पवारांना त्यांनी सांगितलं की महायुतीमध्ये नवाब मलिक आलेले आम्हाला चालणार नाही आणि त्यांनी त्याच्यावरती जी काही आर एस एसची वगैरे ती जी काही नाराजी होती दूर करण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
मग आता बरेचसे त्यांचे वक्ते प्रवक्ते सांगत आहेत की राजकारणामध्ये कसं करावं लागतं, विस्तारवादी राजकारण कसं करावं लागतं, टक्केवारी मतदानाची टक्केवारी कशी वाढवावी लागते, आणि मग राजकारणामध्ये क्षम्य असतं. मग चाणक्याचा नेहमी हवाला दिला जातो, प्रेम युद्ध आणि राजकारणामध्ये सगळं क्षम्य असतं. मग ती चाणक्य नीती, त्या चाणक्य नीतीनुसार देवेंद्र फडणवीस जे काही करत आहेत ते उत्तम करत आहेत असं प्रशस्तीपत्र त्यांना वेळोवेळी मोदी आणि शाह यांच्याकडून मिळत असतं. मग त्यांनी ज्या वेळेला एनडीएची बैठक झाली दिल्लीमध्ये त्यावेळेला प्रफुल्ल पटेल असतील, म्हणजे अजितदादा पवार असेल, यांना जी व्ही आय पी ट्रीटमेंट दिली, जे फोटो जाणीवपूर्वक प्रकाशित करण्यात आले. आणि त्याच्या आधी, हे सगळं होण्याच्या आधी भोपाळच्या एका सभेमध्ये पंतप्रधान narendramodi असं म्हटले होते की मोदी की गॅरंटी है, जो maharashtra शिखर घोटा बैंक में जिन्होंने घोटाला किया है इतने इतने करोड़ का सिंचाई घोटाला किया है, उनको हम जेल में डालेंगे. जेल में बाजूलाच राहिलं, यांना एकदम अर्थमंत्री करण्यात आलं. आणि त्या अर्थमंत्री पदाच्या चाव्या शेवटी त्याग कुणी करायचा पक्षासाठी, तो एकटे देवेंद्र फडणवीस यांनीच करायचा. मग त्यांनी काय केलं, आपल्या अर्थमंत्री पदाचा भार पदभार त्यांनी कोणाला दिला, अजित पवारांना दिला. मग आता ही सगळी अडचण आहे. मग इतकं संयमी नेतृत्व, मग आता ह्या संयमी नेतृत्वाबद्दल चर्चा काय चालू आहे? जसं राजस्थानमध्ये वसुंधरा राजे यांना बाजूला ठेवलं गेलं, मध्य प्रदेशमध्ये मामाजी शिवराज सिंग चव्हा चव्हाण यांना जसं बाजूला ठेवलं गेलं, तसं आता देवेंद्र फडणवीस यांना लोकसभा निवडणुकीनंतर किंवा विधानसभा निवडणुकीनंतर हे कुठं बसवलं जाणार आहे? mumbai मध्ये नाही, सहाव्या मजल्यावर नाही, मुख्यमंत्री पदावर नाही, तर त्यांना केंद्रामध्ये मंत्रीपद दिलं जाणार अशी चर्चा आहे. आता ती या राजकारणाचं कुणी काय सांगितलेलं आहे? असा जगामध्ये आता कुणी भविष्यकार राहिलेला नाहीये. राजकारणी सगळ्याला खोटं ठरवतात, सगळ्या भाग्यता खोटं ठरवतात. आणि मग त्याच्या परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बघा किती प्रकारचे आव्हानं झाले. आता राजकीय दृष्ट्या एक मोठं आव्हान आहे, मोदी शहांना हे दाखवून द्यायचं त्यांना लोकसभेमध्ये की की मी किती मताधिक्य आणू शकतोय, मी निष्ठावान नेता म्हणून काय काय करू शकतो हे दाखवून द्यायचं आहे. दुसरीकडं मी ओबीसींची केवळ फक्त पाठराखण करत नाही बाबांनो, मराठा समाजातल्या गरजवंत मराठ्यांनो मी तुमच्यासाठी लढतोय हे त्यांना एकदा दाखवून द्यायचंय. दुसरं, जलयुक्त शिवार असेल किंवा इतर काही योजना असेल शाश्वत विकासाच्या, त्याच्यामध्ये मी लक्ष घालतोय, त्याच्यामधून खऱ्या अर्थाने म्हणजे पारदर्शक राहील राहील त्याच्यामध्ये काहीच भ्रष्टाचार होणार नाही, भाजपच्या कोणत्याच नेत्यांना रेट लिस्टवरचे कामं दिले जाणार नाहीत, काहीच होणार नाही आणि कुठल्याही ऑडिटमध्ये इकडे तिकडे काही घोटाळे होणार नाही, कागदावर योजना सक्सेसफुल झाल्या असं काही दाखवलं जाणार नाही. हे सगळं त्यांना आता ते डॉक्टर देवेंद्र फडणवीस म्हणून त्यांना ते सिद्ध करायचंय आणि ते सिद्ध करतीलही.
आता एवढ्या मोठ्या व्यवस्थेमध्ये देवेंद्र फडणवीस असो नाही तर कुणी ब्रह्मदेव जरी आलेला असला तरी त्याच्यामध्ये अनेक घोटाळे हे होतच राहणार. भ्रष्टाचार एक मोठी कीड आहे. म्हणजे ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांना असं विचारलं जातं, तुम्ही का होतो अमुक अत्तार मत्तार अमुक तो तो असा गुंड अमुक तमुक तुमच्या व्यासपीठावर येतो, तुम्ही त्याला नंतर तिकीट देता, मग तो निवडून येतो, मग तुम्ही त्याला पाठिंबा देता, हे कसं काय? हे म्हणले काय की राजकारणामध्ये चांगले लोक येत नाही ना, मग ज्यांच्यामध्ये खास ते इलेक्टिव्ह मेरिट असतं त्यांना ते आम्हाला त्यांना जवळ करावं लागतं, असं प्रांजळ कबुली देखील देवेंद्र फडणवीस देतात. मग देवेंद्र फडणवीस जे अतिशय तरुण म्हणून मुख्यमंत्री लाभले होते maharashtra, ते पुन्हा लाभतील का? आणि त्यांच्या डॉक्टर होण्याने त्यांच्या राजकीय करिअरमध्ये काय काय सुधारणा होणार आहेत, त्यांना ज्या कारणासाठी हा ही डॉक्टरेट बहाल केली जाते त्या दृष्टीने त्यांना तो अभिमान वाटलाच पाहिजे. आणि त्यांनी ते सांगितलेलं आहे, ज्या वेळेला ऑगस्टमध्ये त्या विद्यापीठाने त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला डॉक्टरेट देणार आहोत, ह्या या कारणासाठी देणार आहोत, पायाभूत सुविधांचा विचार करा, सिंचनाचा विचार करा, सामाजिक समानतेचा विचार करा, असं त्यांना सगळं सांगितलेलं आहे. आता बघूया देवेंद्र फडणवीस यांना ही डॉक्टर डॉक्टरेट कितपत फलदायी ठरते आणि त्यांचं मुख्यमंत्री म्हणून पुन्हा ते आगामी काळामध्ये या निवडणुकीनंतर विधानसभेच्या विराजमान होतात की त्यांना लगेच लोकसभेनंतर केंद्रामध्ये बोलवलं जातं, हे बघूयात. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.